सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
मूर्तिजापूर शहरापासून अगदी जवळच असलेल्या हातगाव येथे सायंकाळी सात ते आठ वाजेच्या दरम्यान शेतकऱ्याच्या घरातील सोन्याच्या दागिन्यांसह लाखो रुपयांचं रोकडवर चोरट्यांनी हात साफ केल्याची घटना घडली आहे. या घटनेने मात्र तालुका हादरला असला तरी पोलिसांच्या कार्यावर प्रश्न उपस्थित होत आहे. प्राप्त माहितीनुसार हातगावातील शेतकरी अशोक नामदेवराव बोळे यांच्या घरावर चोरट्यांनी डल्ला मारत पासष्ट ग्रॅम सोनं व लाखो रुपयांची रोकड लंपास केली असल्याचं बोललं जात आहे. या घटनेमुळे अशोक बोळे यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. मूर्ती मूर्तिजापूर शहरासह तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून नागरिकांमध्ये मोठे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळी मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्यासह अकोला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून कसून पाहणी सुरू असून मूर्तिजापूर शहर पोलीस घटनेचा तपास करीत असले तरी चोरटे जणू पोलिसांना आव्हान देत पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पोबारा करत असताना देखील पोलीस प्रशासनाचा चोरट्यांचा शोध घेण्यास अपयश येत असल्याने अकोला पोलिसांच्या कार्यावर प्रश्न उपस्थित होत आहे. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.